नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट तयार होणारा पनीरचा पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला वरचा आवरण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी तीन कप इतकं गव्हाचे पीठ चाळून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि दोन टेबलस्पून इतकं आपल्याला साजूक तूप मोहन घालण्याकरिता वापरायचं आहे. तर यामध्येच आपण मीठ सुद्धा काढून घेणार आहोत आणि तूप. सुरुवातीला आपण हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि मध्यम घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ सुद्धा ठेवायचं नाही किंवा खूप जास्त घट्ट सुद्धा मळायचं नाहीये. पीठ जर का आपण जास्त घट्ट मळून घेतलं ना तर आपण जेव्हा स्टफिंग भरू आणि पराठा लाटायला घेऊ ना तर स्टफिंग आतली पूर्ण बाहेर यायला लागते. त्यामुळे आपल्याला थोडं मऊसूत पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपण थोडं थोडं करून पाणी घालून पीठ छान मळून घेणार आहोत. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. थोडंसं साजूक तूप यावरती काढून घेऊया आणि यावरती आपण टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला मिनिटभर हे छान मळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. एवढं मऊसूद आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला झाकून हे वीस ते पंचवीस मिनिटांसाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे. साधारणतः वीस मिनिट झालेले आहे. आपण पीठ भिजवून ठेवलेलं आहे. आता आपल्याला स्टफिंग तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी पाव किलो इतकं पनीर घेतलेलं आहे. दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, एक छोटी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धा टीस्पून काळी मिरीची पूड, अर्धा टीस्पून चाट मसाला, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून भाजून घेतलेल्या धने आणि जिरेची पावडर आणि अर्धा टीस्पून लाल तिखट घेतलेला आहे.
इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला आल्याचा तुकडा आणि मिरची काढून घ्यायची आहे आणि जाडसर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे आपण मिरची आणि आलं मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यावरती एक किसणी ठेवून घेतलेली आहे. जाड किसणीनेच आपल्याला पनीर किसून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपण सर्व पनीर किसून घेऊया. इथे आपण सर्व पनीर किसून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये सर्व आपण कोरडे जिन्नस घेतलेले आहेत ते काढून घ्यायचे आहेत. आमचूरची पावडर, गरम मसाला, लाल तिखट, धने जिरेची पूड, काळी मिरीची पूड, बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि आपण मिरची आणि आलं जे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे ते सुद्धा यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेऊया. पनीर पराठासाठी लागणारं स्टफिंग इथे आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा आपण हाताने थोडंसं असं मॅश करत मिक्स करून घेणार आहोत. आता आपण याचे छोटे छोटे बॉल तयार करून घेऊया. जेवढ्या आकाराचा तुम्हाला पराठा तयार करायचा आहे तेवढ्या आकाराचा बॉल इथे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपण सर्व तयार करून घेणार आहोत. इथे आपले सर्व स्टफिंगचे बॉल बनवून तयार झालेले आहेत. आता आपण लगेचच याचे पराठे तयार करायला घेणार आहोत. पीठ इथे आपण थोडंसं मळून घेऊया. हाताला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. यामधला आपल्याला पिठाचा गोळा एक काढून घ्यायचा आहे. हे बघा, बाकीचं पीठ आपण बाजूला ठेवून घेऊया. थोडंसं आपण मळून याला गोल आकार देऊन घेणार आहोत. हे बघा, थोडंसं यावरती आपल्याला कोरडं गव्हाचं पीठ काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला याची एक अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. जशी आपण मोदकाला तयार करून घेतो अगदी त्याच पद्धतीने. आणि यामध्ये आपल्याला स्टफिंगचा एक गोळा या पद्धतीने असा दाबून प्रेस करून भरून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला स्टफिंग आतमध्ये भरून घ्यायचे आहे आणि पूर्णपणे बंद करून घ्यायचं आहे. हे बघा, वरती जे जास्तीचं पीठ आहे ते आपण काढून घेऊया.
आणि व्यवस्थित असं बंद करून घेणार आहोत. थोडंसं आपण कोरडं गव्हाचं पीठ टाकून आपण जी बंद केलेली बाजू आहे ती आपल्याला खालच्या बाजूला ठेवून घ्यायची आहे आणि हाताने या पद्धतीने हाताने व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे आतमध्ये स्टफिंग भरून घेतलेली आहे ती सर्व बाजूने व्यवस्थित पसरली जाईल. आता यावरती आपल्याला थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ टाकून असं पसरवून घ्यायचं आहे. आता आपण हलक्या हाताने पराठा लाटून घेणार आहोत. इथे आपला पराठा लाटून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एवढा जाडसर आपण हा ठेवून घेतलेला आहे. आता आपण याला भाजून घेणार आहोत. गॅसवरती एक तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावरती आपण पराठा ठेवून घेतलेला आहे. गॅस इथे मी मीडियम करून घेतलेला आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला दोन्ही बाजूने छान खरपूस होईपर्यंत पराठा भाजून घ्यायचा आहे. एक मिनिट झालेला आहे. आता आपण पराठा उलटून घेऊया. हे बघा, मस्त कलर आलेला आहे. वरतून आपण थोडंसं तूप लावून घेणार आहोत. तुम्हाला तूप, बटर, तेल जे काही आवडत असेल ते तुम्ही पराठ्याला लावून घेऊ शकता. तुपाने याला चव खूप छान येते, त्यामुळे इथे मी तूप लावून घेतलेला आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण थोडंसं तूप लावून घेऊया. असा मस्तपैकी क्रिस्पी होईपर्यंत आणि चांगला सुगंध सुटेपर्यंत आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, मस्तपैकी इथे आपला पराठा भाजून तयार झालेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि उर्वरित सर्व पराठे याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे इथे आपले पनीरचे पराठे बनवून तयार झालेले आहेत. शक्यतो नाश्त्याला काही वेगळं खावंसं वाटलं तर आपण झटपट तयार होणाऱ्या पराठ्याला पसंती देतो. आपल्याकडे सकाळच्या नाश्त्याला बऱ्याचदा वेगवेगळ्या प्रकारचे पराठे केले जातात. त्यामध्ये आलू पराठा, पालक पराठा, मेथी पराठा, त्यातीलच आणखीन एक पदार्थ म्हणजे पनीरचा पराठा, जो साध्या सोप्या पद्धतीने कसा तयार करायचा ते आज आपण बघितलं. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.